तरी गेलो, सचिल अशा प्रकार स्नान करून सूर्याला अर्घ दिलं. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप स्वजीवनात केला. पण नाही, प्रसन्न झाला नाही. त्यावेळी महंत वशिष्ठ यांच्या मार्गदर्शनानं शिवाला आत्मसात करण्याचं कार्य वेताळानं केलं. आई शिव शंभू महादेव प्रसन्न झाले. त्यावेळी या वेताळानं काय मागितलं असेल? अणिमा, गनिमा, लाघिमा, महिमा, ईसित्व, वसित्व, प्राप्ती, प्राकाम्य अशा अष्टसिद्धींची प्राप्ती वेताळानं केली. केवळ शिव शंभू महादेव प्रसन्न झाले होते, पण तरी सुद्धा मनाचं समाधान नाही, मनाचं समाधान नाही. पुन्हा बसलो, पुन्हा शिवाला आत्मसात करण्याचं कार्य स्वजीवनात केलं. पुन्हा शिव शंभू महादेव प्रसन्न झाले. आणि त्यावेळी मी काय मागितलं असेल? भूत पिशाच यांना काबीज करण्याची विद्या म्हणजे तंत्रविद्या. त्या तंत्रविद्येची मागणी या वेताळानं केली.